बळीराजा केसरी 2026 महिला कुस्ती स्पर्धा उत्साहात संपन्न. बळीराजा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष श्री अजित जाधव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कुस्ती स्पर्धा 2026 बळीराजा केसरी या भव्य उपक्रमाला ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. ग्रामीण कुस्ती परंपरेला चालना देणारा तसेच तरुण पिढीमध्ये शिस्त, जिद्द आणि कष्टाचे महत्त्व रुजवणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकाचा विषय ठरत आहे. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी महिला कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन मान्यवर महिलांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मॅटपूजन व हळदी कुंकू सोहळा उत्साहात पार पडला. उद्घाटन प्रसंगी श्रीमती संजीवनी धनंजय कट्टी, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग कोल्हापूर, मुरगुड नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ सुहासिनी प्रवीणसिंह पाटील, गंगापूरच्या सरपंच सौ सीमा प्रकाश कांबळे, सौ संगीता शिवाजी देंगे, ताराराणी महिला फेडरेशनच्या अध्यक्षा सौ विजयालक्ष्मी प्रकाशराव आबिटकर, भुदरगडच्या तहसीलदार सौ अर्चना पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ रोहिणी अर्जुन आबिटकर तसेच बळीराजा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ केतकी अजित पाटील आदी मान्यवर उपस्थित होत्या. यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांची विशेष उपस्थिती लाभली. महिला कुस्तीला मिळणारे व्यासपीठ हे महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने अत्यंत प्रेरणादायी असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. अशा उपक्रमांमुळे भविष्यात महाराष्ट्राची कुस्ती परंपरा अधिक बळकट होईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. महिला कुस्ती स्पर्धेच्या सांगता समारंभ प्रसंगी नामदार प्रकाश आबिटकर प्रमुख उपस्थित होते. यावेळी गोकुळचे संचालक श्री नंदकुमार ढेंगे आणि श्री पंडितराव केने यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमात संस्थेच्या अध्यक्षा माननीय केतकी जाधव, श्री मदनदादा देसाई, श्री भांदिगिरे साहेब, श्री अजित देसाई, श्री रवींद्र पाटील, श्री तोरसकर गुरुजी, श्री विजय सुतार, श्री दिगंबर कल्याणकर, श्री उदय हुंडेकर, श्री प्रशांत सुतार, श्री प्रकाश डवरी यांच्यासह सर्व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, शिक्षक, वस्ताद, पंच, पैलवान व